नमस्कार, माझे नाव हर्षदा दत्तू पागी, गाव डोंगरीपाडा. माझे शिक्षण 12वीपर्यंत झाले आहे आणि 12वीमध्ये असताना इथे केशवसृष्टी ग्रामविकास योजनेअंतर्गत पिण्याच्या पाण्याची सोलारद्वारे सोय करण्यात आलेली आहे आणि विहिरीजवळ सोलारद्वारे पॅनल बसवले आहेत आणि त्याद्वारे पिण्यासाठी पाणी दिलेलं आहे. त्यामुळे महिलांना जो त्रास व्हायचा तो आता कमी झाला आणि पावसाळ्यातसुद्धा खूप त्रास व्हायचा. डोंगरी असल्यामुळे वरती पाणी चढून आणावं लागत होतं आणि तो त्रास कमी झाला, महिलांचा वेळसुद्धा वाचला. त्यानंतर इथे शेती आहे, पण भात शेती झाल्यानंतर पाण्याची सोय नसल्यामुळे येथील गावातील लोक वीटभट्टीवर किंवा बांधकामासाठी बाहेर जायचे. माझे आईवडीलसुद्धा वीटभट्टीवर आणि बांधकामासाठी बाहेर जायचे, मी जेव्हा शाळेत होती तेव्हा. आणि जेव्हा सोलारद्वारे शेतीसाठी पाणी दिलं गेलं तर हे काम आम्ही श्रमदानातून एक महिन्यात पूर्ण केलं आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी गेलं. प्रत्येकजण आपापल्या शेतात भाजीपाला लागवड करतो आणि त्यामुळे दुबार शेती इथे होते. शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळतो, उत्पन्न चांगलं घेतात आणि केशवसृष्टी ग्रामविकास योजनेमधून हे काम केलं आणि इथे खूप शेतकऱ्यांना फायदा झाला. त्यामुळे केशवसृष्टीचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.